श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. दुःखरूपू सोशुनी अभ्यासु आत्माज्ञाने गुणनाशु तेणे गुणांचाची विकासु आगळा होय. अभ्यासाचं दुःख सोसून, तपाचं, तपश्चर्येचं, जपाचं, व्रतवैकल्याचं, कर्मकांडाचं, साधनेचं, या सगळ्यांना त्यांनी दुःखरूप सोसूनी अभ्यासू असं म्हटलंय. आत्मा ज्ञाने गुणनाश, आत्म्याच्या अज्ञान, आत्माज्ञाने, आत्म अज्ञाने, हे सगळे साधनेचं बळ एकवटून केलेली साधना, प्रयत्नांनी केलेली साधना, दुःख सोसून, वेदना सोसून केलेली साधना, पण आत्म्याच्या अज्ञानानं जर ती केलेली असेल, आत्म्याच्या अज्ञानानं गुणनाशू तेणे गुणांचाची विकासू आगळा होय. त्यांनी होईल काय की आत्म्याविषयीचं ज्ञान होण्याकरता या गुणांचाच विकास होईल, तम आणि रज, आणि ते वेगळंच आणखी पाप पदरामध्ये बांधलं जाईल. अभ्यासाचे दुःख खरे वरी हेही झाले दुसरे, तरी ज्ञान योगे विचारे मारू गुण. अभ्यासाचं दुःख एक आहेच. अभ्यास म्हणजे प्रयत्न, साधना, त्याची वेदना, दुःख जे आपण बोललो. अभ्यासाचं एक दुःख तर आहेच. अभ्यासाचे दुःख खरे, वरी हेही झाले दुसरे. म्हणजे दुसरं कोणतं? तर त्या रजतमाचा तर नाश झाला नाहीच, उलट विकास झाला. म्हणजे जे नको तेच घडत गेलं. म्हणजे पापसंग्रह घडायला नको यासाठी साधना करायची, तर साधनेचा त्रास, साधनेचं दुःख ती तर पदरात पडलेच, पण त्याचबरोबर ज्या नको त्या अवगुणांचा विकास झाला, रज आणि तम वाढायला लागलं.
वरी हेही झाले दुसरे. मग कर्मकांडामध्ये साधनव्रत वैकल्यामध्ये हे दुःख पदरामध्ये आहेच, वर आणखी या कर्मकांडानं साधनेनं जो रजाचा आणि तमाचा विकास झाला ते आणखी वेगळं पदरात बांधलं गेलं आणि या दोन्हींच्या या पापसंग्रहामुळे गुणांचा ऱ्हास होईल कसा? मुळात तम आणि रज यांचा मुळातून नाश होणारच नाही. मग काय? अर्जुन जे मघाशी कालच्या भागामध्ये आपण म्हणालो की आन एक विचारे, वेगळा विचार सांगतो, तो काय पुढे म्हणतो, तरी ज्ञानयोगे विचारे मारू गुण. मग कर्मकांडानी, साधनेनी, तपश्चर्येनी, योगबलानी जर हे घडत नसेल, जर अहंकार वाढत असेल, विकार वाढत असतील आणि पापसंग्रह वाढत असेल तर वेगळा विचार करायला हवा. मग तो वेगळा विचार कोणता आहे? तरी ज्ञानयोगे विचारे, ज्ञानमार्गानं जायला हवं का? ईश्वरापर्यंत पोहोचण्याचे मार्ग, योग मार्ग, कर्ममार्ग, ज्ञानमार्ग यांचा जर विचार केला तर मग अर्जुन असा इथे सांगतो विचार की देवा, वेगळ्या पद्धतीनं, वेगळ्या विचारानं, वेगळ्या दृष्टिकोनातून काही मार्ग शोधायला हवा. कर्मकांडानी माणसाला अहंकार प्राप्त होतो. मी हे करतो, मी यज्ञ करतो, मी तपश्चर्या करतो, मी जप करते, या सगळ्या गोष्टीतून होतं काय? विकार वाढतात जीवाचे, माणसाचे. हे तर नकोय. मग अर्जुन असं म्हणतो की तरी ज्ञानयोगे विचारे मारू गुण. देवा, तुम्ही असं म्हणता की या गुणांचा नाश करायचा आहे, गुण मारायचे, तर मग हे ज्ञानयोगाचा विचार करून मारता येतील का? ज्ञान मार्गाने जाता येईल का? तरी आत्मज्ञानाची या दृष्टी असतची गुण अद्वैत उठी, ते गुण मारावे हे गोष्टी धारे चिना. मग ज्ञानमार्गाने जावं हा विचार कसा वाटतो? तरी आत्मज्ञानाची या दृष्टी, आत्मज्ञानाच्या दृष्टीनं असतची गुण अद्वैत उठी, आत्मज्ञानाच्या मार्गाने विचार केला, त्या दृष्टिकोनातून विचार केला तर हे सगळे गुण म्हणजे असत आहे, सत्य नाहीच. मग असतची गुण अद्वैत उठी, ते गुण मारावे हे गोष्टी धारेची ना. आणि जे असत्य आहे, जे मुळात सत्य नाही, ते काय मारायचंय? आणि ही धारणाच मनाला पटत नाही. गुण ऐसे जाणावे ते आत्मज्ञानेची बरवे, विरुद्ध मानूनी मारावे ते अज्ञान कृते अभ्यासे. गुण मारावेत हे ज्ञानमार्गाला पटत नाही किंवा त्याच्या मनामध्ये ती धारणाच नाही. तो असं म्हणतो, ज्ञान असं सांगतं की हे जगत खोटं आहे, हे असत्य आहे. आणि म्हणून जर हे गुण असत असतील, सत्य नसतील, जे सत्य नाही ते मारावं काय? मग गुण ऐसे जाणावे, ते गुण जाणावेत. कसे जाणावेत? ऐसे जाणावे. कसे? ते आत्मज्ञानेची बरवे. आत्मज्ञानानं त्याची जाणीव करून घ्यावी. जाणणं, माहीत करून घेणं, माहिती असणं, सांगणं, ज्ञान असणं, या सगळ्या एका छोट्या छोट्या पाणीबंद कप्प्यांनी हे वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत. आता हे जाणणं काय आहे? तर ही अनुभूती आहे. आणि दासोपंत असं म्हणतात, गुणाईसे जाणावे. ते कसे जाणावेत? आत्मज्ञानेची बरवे. ते केवळ आत्मज्ञानानंच जाणता येतात, उत्तम पद्धतीनं, चांगल्या प्रकारानं. विरुद्ध मानूनी मारावे ते अज्ञान कृते अभ्यास. जे अन्यथाबोध, ज्याला सुरुवातीला म्हटलं, जे विरोधाभास आहेत किंवा जे ईश्वराच्या विरुद्ध आहेत, जे वेद विरोधात आहेत, ते अज्ञान आहे. हे मानावं, त्याचा अभ्यास करून अज्ञान दूर करण्याचा प्रयत्न करावा.
मुळात आत्मज्ञान, अज्ञान, गुण जाणणं, विरुद्ध मानणं या सगळ्या प्रक्रियेमध्ये जीवाचा ईश्वराशी किंवा जीवाचा शिवाशी जो व्यवहार होतो, हा सगळा व्यवहार या सगळ्या प्रक्रियांच्या मध्ये. आता आत्मज्ञानानं गुण बरवे जाणावे ते कसे? तर रज, तम आणि सत्व यांच्या जाणण्याची प्रक्रिया मुळात आत्मा जाणल्यानंतर दासोपंत सांगतात की आपोआप ती लक्षात येते, चांगल्या प्रकाराने कळते. तो आणि मी एकच आहे. दासोहम, अहम दासः, त्याचा मी दास आहे. पण दास दासोहम, अहम ब्रह्मास्मी या सगळ्या प्रक्रियांच्या मधून जाताना द्वैतातून अद्वैताकडे जाण्याचा मार्ग म्हणजेच आत्मज्ञानेची बरवे गुण ऐसे जाणावे. जीवाच्या विकारांना हळूहळू निरस त्याचा करायचा आणि त्याला शिवाकडे न्यायचं. शिवाकडे न्यायचं याचा अर्थ इतकाच की त्याला शिवाप्रमाणे तयार करायचं. षडविकार एखाद्या उत्तम काळ्या भोर पाषाणाची मूर्ती घडवत असताना पाषाण कितीही सुंदर असला तरी सुद्धा मूर्तीच्या बाजूचा किंवा अनावश्यक भाग शिल्पकार काढून टाकतो. तो उत्तम आहे, पण ते काढल्याशिवाय शिल्प दिसणार नाही. आणि त्याच पद्धतीनं शिवरूप व्हायचं असेल तर काही जीवाचे विकार हे दूर करावे लागतात आणि नंतर शिवदर्शन घडतं. आणि मग तो आणि मी एकच आहे, आरशात प्रतिबिंब दिसावं तसं ते दिसायला लागेल. त्याला म्हणायचं गुण जाणणं, ती अनुभूती आहे. पण तोपर्यंत ही जी धारणा आहे ती धारणा मी जीव आहे, मी कर्ता आहे, जगत सत्य आहे, या अनेक गोष्टींच्या धारणा जीवाला ज्या वाटतात त्या नष्ट करायला हव्यात, मुळातून संपवायला हव्यात. म्हणून ते अज्ञानकृते अभ्यास आहे, जे जे म्हणून अज्ञानानं निर्माण झालेलं आहे ते ते दूर करण्यासाठी आत्मज्ञानाचा अभ्यास करणं हा खरं म्हणजे इथे महत्वाचा ज्ञानमार्गावरचा उद्देश या ठिकाणी अर्जुनाच्या तोंडून दासोपंत आपल्याला सांगतायत.
आणखी पुढे अज्ञान, योगाभ्यास, गुणांना कसं मारायचंय, गुण आपल्याला मारतील की आपण गुणांना मारू, नेमकं काय घडेल आणि काय घडतं, या सगळ्या गोष्टींची चर्चा दासोपंतांनी केलेली. मुळामध्ये तात्विक किंवा तत्वज्ञानाची ही चर्चा, वेदांती तत्वज्ञानाची पंचीकरणाची चर्चा इतक्या सामान्य पातळीवर आणून कुठल्याही भाष्यामध्ये ती चर्चिली गेलेली नाही, जी दासोपंत आपल्याशी संवाद रूपानं चर्चा करतात. तुमच्या माझ्या मनामध्ये पंचीकरण म्हणजे आपला तो विषय नाही, आपला तो प्रांत नाही असं ज्याला वाटतं त्या माणसाला अत्यंत हलक्या फुलक्या, सामान्य, हळवार आणि व्यवहाराच्या भाषेमध्ये दासोपंत पंचीकरण सांगतायत अर्जुनाच्या तोंडून, भगवंताच्या तोंडून. आणखी पुढे काय प्रतिपादन करतात उद्या बघूया. आज थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.